नमस्कार, P M creators या माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. माझ्या आधीच्या व्हिडिओमध्ये मी मोत्यांची ताटाभोवतीची बॉर्डर कशी बनवायची ते सांगितलेलं आहे. आता ही वाटीभोवतीची बॉर्डर आहे ती कशी बनवायची ह्या व्हिडिओतून मी आपल्याला सांगणार आहे. तर या वाटीभोवतीची बॉर्डर बनवण्यासाठी मी हे सहा नंबरचे क्रीम कलरचे मोती वापरले आहेत. तसेच हे सहा नंबरचे हिरवे, निळे, लाल आणि पिवळे असे मोती वापरलेले आहेत. सात नंबरचा तंगूस इथे मी वापरलेला आहे. सुई, कात्री आणि ही अशी वाटी मी इथे वापरलेली आहे. सगळ्यात पहिल्यांदा मी हे तीन क्रीम कलरचे मोती घेतलेले आहेत आणि हा एक लाल रंगाचा मोती इथे मी वापरला. असे हे चार मोती मी सुईमध्ये ओवून घेतले. आता इथे याची मी गाठ मारून घेते. घट्ट घ्यायची गाठ मारून. अशी घट्ट गाठ मारून घेतलेली आहे आणि आता ह्या लाल मोत्यातून मी सुई काढून घेणार आहे. इथे आता परत तीन लाल मोती घ्यायचे. एक, दोन आणि तीन. तीन लाल मोती घेतले. त्याच लाल मोत्यातून ह्या विरुद्ध बाजूने मी सुई काढून घेतली अशी. हे पण आपल्याला घट्ट असं विणून घ्यायचं आहे. आता इथे मध्ये हा एक लाल चौफुला तयार झालेला आहे. परत ह्या मोत्यातून सुई काढून घेतली लाल आणि ह्या मधल्या लाल मोत्यातून सुई काढून घेतली. इथे परत तीन क्रीम कलरचे मोती, एक, दोन आणि तीन.
परत या लाल मोत्यातून विरुद्ध बाजूने सुई काढून घेतली. असं आपलं एक डिझाईन तयार झालेलं आहे. आता ह्या ला ह्या क्रीम कलरच्या मोत्यातून या आणि ह्या मोत्यातून सुई काढून घ्यायची, कारण आपल्याला आता हे जे डिझाईन आहे ते असं न वाढवता असं वरच्या दिशेने वाढवायचं आहे. आता ही जी ओळ आहे, ही दुसरी ओळ, ही पूर्ण क्रीम कलरनी करून घ्यायची. म्हणून मग पहिल्यांदा तीन क्रीम कलरचे मोती घेतले, त्या मोत्यातून सुई काढून घेतली. या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. दोन क्रीम कलरचे मोती, या दोन्ही मोत्यातून सुई काढून घेतली. परत दोन क्रीम कलरचे मोती, परत ह्या आणि ह्या मोत्यातून सुई काढून घेतली. आता ह्या मोत्यातून आणि ह्या मोत्यात सुई आणायची. आता इथे जे आपल्याला तीन मोती घ्यायचे आहेत ते आपण तीनही क्रीम कलरचे मोती घेणार आहोत. सेम विणायचे, हे चौफुलेच आपल्याला तयार करायचे आहेत. या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता इथे आपल्याला निळ्या मोत्यांचा चौफुला करायचा आहे, त्यामुळे पहिला निळा आणि मग क्रीम कलरचा मोती घ्यायचा आहे. या मोत्यातून सुई काढून घ्यायची.
परत दोन क्रीम कलरचे मोती, हे पण आपण घट्ट असं ओढून घ्यायचं आहे. या पहिल्या मोत्यातून सुई घेतली. आता इथे जे तीन मोती घ्यायचे त्यातला हा एक मी निळा घेणार आहे आणि मग हे दोन क्रीम कलरचे. त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढून घेतली. या निळ्या मोत्यात वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता इथे दोन निळे मोती, एक आणि हा दोन. या मोत्यातून सुई काढून घेतली. इथे आता आपला दुसरा निळा चौफुला तयार झालेला आहे. परत दोन क्रीम कलरचे मोती. याची पुढची ओळ पूर्ण क्रीम कलरच्या मोत्यांनी विणून घ्यायची. दोन क्रीम कलर, ते पण परत दोन क्रीम कलर.
या मोत्यातून वरच्या दिशेने या मोत्यात इथे परत तीन क्रीम कलरचे मोती. आता इथे आपण हे पिवळ्या मोत्याचं डिझाईन करणार आहोत. पहिला एक पिवळा मोती, मग हा क्रीम कलरचा मोती. म्हणजे ताटाची जशी बॉर्डर केलेली आहे त्याच पद्धतीने त्याच सिक्वेन्सने मी हे मोती घेतलेले आहे. त्याच क्रमाने म्हणजे मी इथे हे चौफुले तयार करते. दोन क्रीम कलरचे मोती. प्रत्येक एक चौफुला तयार झाला हा रंगीत की त्याच्यानंतरची एक ओळ क्रीम कलरनी करायची. या मोत्यात आता सुई आणली. आता इथे ते तीन मोती घ्यायचे, त्यातला पहिला एक पिवळा घ्यायचा आणि हे दोन क्रीम कलरचे मोती. परत हे दोन पिवळे मोती. दोन क्रीम कलरचे मोती. आता ही पूर्ण ओळ क्रीम कलरच्या मोत्यांनी विणून घ्यायची. एक, दोन, तीन.
एक आणि दोन. दोन क्रीम. इथे परत तीन क्रीम कलरचे मोती, एक, दोन, तीन. आता इथे मी ही हिरव्या मोत्यांचा हा चौफुला तयार करणार आहे, त्यामुळे पहिला मी एक हिरवा मोती घेणार आणि मग हा क्रीम कलरचा मोती घेणार. दोन क्रीम कलरचे मोती. आता इथे जे तीन मोती घ्यायचे त्यातला एक हिरवा घ्यायचा, दोन क्रीम कलरचे घ्यायचे. त्याच मोत्यातून विरुद्ध दिशेने सुई काढली, हिरव्या मोत्यातून वरच्या दिशेने सुई काढून घ्यायची. आता इथे दोन हिरवे मोती, एक आणि हा दोन हिरवे मोती, या मोत्यातून सुई काढून घेतली.
आता परत दोन क्रीम कलरचे मोती. आता ही ओळ पूर्ण क्रीम कलरनी विणून घ्यायची आणि मग नंतर परत लाल रंगाचा चौफुला या पद्धतीने विणायचा. अशा प्रकारे आपल्या वाटीच्या मापाची बॉर्डर आपण तयार करून घ्यायची. इथे ही आपल्या वाटीच्या मापाची पट्टी तयार झालेली आहे. आता हे एकमेकांना जोडून घ्यायचे, ते कसं जोडायचं ते मी दाखवते. इथे हा आपला गोल तयार झालेला आहे वाटीच्या मापाचा. आता हा तंगूस आपण इथे बंद करून टाकायचा. हे असं दोन तीन मोत्यातून पास करून घ्यायचं.
इथे आपण कट करून टाकणार आहे. अशा पद्धतीने हा आपला गोल तयार झालेला आहे. असं अशा प्रकारे या दोन वाट्या मी तयार करून घेतलेल्या आहेत. अतिशय सुंदर अशी ही वाटीची बॉर्डर दिसत आहे. तुम्ही नक्की हे करून बघा. बनवायला अतिशय सोपी आहे आणि खूप सुंदर अशी दिसते, त्यामुळे तुम्ही नक्की करा. आणि माझ्या चॅनलवर जर नवीन असाल तर माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा. हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा आणि शेअर करा. धन्यवाद.